अंधविद्यालय म्हटल्यानंतर दृष्टीहीन असे विद्यार्थ्यांचं या ठिकाणचं शिक्षणाचं केंद्र आहे आणि जीवनामध्ये दृष्टी द्यायची असेल आणि त्याचं पुण्याचं काम या ठिकाणचे शिक्षक वेळोवेळी करत असतात. कारण दृष्टी नसणे म्हणजे अंधार असणे असं नसून जीवनामध्ये जर प्रकाश जर करायचा असेल तर तुमचे जे काही सुप्त गुण असतील, कोणाचं वक्तृत्व असेल, कोणाचे हस्तकला असेल, कोणी गायनामध्ये तत्पर असतो, म्हणजे आपापल्या वेगवेगळे जे काय आपल्या अंगीकृत जे काही कला असतात त्या कलाला वाव देण्याचं काम येथील शिक्षक वृंद वेळोवेळी करत असतात. आणि तुमच्यातूनच एक चांगलं गायक, चांगलं वक्तृत्व करणारा विद्यार्थी आणि या ठिकाणी तुमचे जे काही कला असतील त्या कलांच्या माध्यमातून तुमचं जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हे तुमच्या कलेतून दिसून येते. बरेच असे काही गायक असतील, बरेच अशा या ठिकाणचे वक्तृत्व करणारे असतील, बरेच बरेच या ठिकाणचे उद्योजक असतील, कोणाला हात नसते, कोणाला पाय नसते, कोणाला दृष्टी नसते, कोणी वेगवेगळ्या प्रकारे अंधत्व असतं त्याच्या जीवनामध्ये, पण त्यावर मात करून आपली जी काही कला असेल त्या कलेला वाव देण्याचं काम वेळोवेळी ते करत असतात. तुमच्यातून एक चांगला गायक येणाऱ्या काळामध्ये घडू शकतो, तुमच्याच माध्यमातून एक चांगला उद्योजक सुद्धा या ठिकाणी घडू शकतो. तुमच्यातूनच एक जे काही कला असेल तुमची ते कलेला वाव देण्याचं काम तुमचं आहे. फक्त दृष्टी नाही म्हणून शांत बसण्याचं काम आपण करायचं नसतं. आपले जे काही कलागुण असतील ते कलागुण एका वेगळ्या व्यासपीठावर नेऊन ठेवण्याचं काम तुम्ही करावं आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या जीवनातील जो अंधकार आहे तो प्रकाशमय करण्यासाठी तुमच्या कलाच्या माध्यमातून आपलं जीवन समृद्ध करावं, एवढं मी या दिनानिमित्त सांगू इच्छितो. अंधकार म्हणजेच जीवन आहे असं न होता प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग म्हणजेच अंधकार. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आपल्या ज्या कलागुण आहेत त्या कलागुणाला वाव देऊन आपल्यातली कला बाहेर काढावं आणि त्याच्या माध्यमातून आपल्याकडे जीवनामध्ये एक समृद्ध असं जीवन आपण घडवूया. आणि येथील सर्व शिक्षक वृंदांना मी अशी विनंती करतो की वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या मार्फत त्यांच्यामध्ये जे कलागुण असेल त्या कलागुणाला व्यासपीठ मिळवून देण्याचं काम तुमच्या मार्फत येणाऱ्या काळामध्ये घडावं. आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन केले आहे ते कांबळे साहेब असतील आणि जे डोनर आहेत या कार्यक्रमाचे ते हुसेन तनुजा यांना सुद्धा यांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि शिक्षक वृंदांनी आम्हाला बोलावून आमचा जो काही या ठिकाणी यथोचित स्वागत सत्कार केलं आणि आम्हाला बोलण्याची जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल तुमच्या सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.